जय जय गुरुदेव दत्त. आज आपण बोलणार आहोत एका अशा सणाबद्दल ज्याचा आधार आहे प्रेम, आपुलकी आणि संरक्षण. भावा बहिणीच्या नात्याचं हे अतूट बंधन म्हणजे भाऊबीज. ही बीज लावण्याची प्रथा का सुरू झाली आणि यामागे कोणती कथा दडली आहे? चला तर मग आज जाणून घेऊया यमराज आणि यमुनाची कथा, ज्यामुळे हा सुंदर सण अस्तित्वात आला. पौराणिक कथेनुसार सूर्यदेव आणि संध्यादेवी यांना दोन पुत्र आणि एक कन्या झाली. यमराज, शनिदेव आणि त्यांची लाडकी बहीण यमुना. यमराज म्हणजे मृत्यूचा देव, तर यमुना पवित्र नदी जी जीवनाचं प्रतीक आहे. बालपणी हे तिघं भावंड एकत्र खेळायचे, हसायचे आणि एकमेकांवर खूप प्रेम करायचे. पण जसजसे दिवस गेले तसतसं देवकार्याच्या जबाबदाऱ्या वाढल्या. यमराजाला मृत लोकांचं कार्य सांभाळावं लागलं आणि यमुना झाली पृथ्वीवरील एक दिव्य नदी. वर्षानुवर्ष गेली. यमुनेला तिच्या भावाची म्हणजे यमराजाची खूप आठवण येत होती. दररोज ती सकाळी आपल्या प्रवाहात फुलं अर्पण करायची आणि म्हणायची, भाऊ तू येशील ना मला भेटायला? पण यमराजाला वेळ मिळेना, कारण मृत्यूचा देव म्हणून तो सतत आपल्या कार्यात व्यस्त होता. पण तरीही यमुना दररोज एकाच आशेने वाट पाहत राहिली. तिच्या प्रेमात कोणताही स्वार्थ नव्हता, फक्त नात्याची ओढ होती. एके दिवशी यमराजाला आपल्या बहिणीची आठवण आली. त्याला जाणवलं, मी कित्येक वर्ष यमुनेला भेटलो नाही. तो आपल्या वाहनावर बसला आणि मृतलोकातून पृथ्वीतलावर आला, जेथं यमुना वाहते. यमराजाला पाहून यमुना आनंदाने अश्रूने भरली. ती धावत जाऊन भावाच्या पायाशी पडली. यमराज म्हणाला, बहीण, मी खूप उशीर केला ना, पण आज आलोय तुझ्या प्रेमासाठी. यमुना आनंदाने ओवाळणीसाठी तयारीला लागली. तिने दिवा लावला, फुलं आणली, फळं ठेवली आणि आपल्या भावाला ओवाळलं. त्याच्या कपाळावर तिने चंदनाचं बीज म्हणजे तिलक लावला आणि म्हटलं, माझा भाऊ दीर्घायुषी होवो. यमराज त्या प्रेमाने भारावून गेला. तो म्हणाला, बहीण, तू आज मला इतक्या प्रेमाने ओवाळलं आहेस की मी तुला आणि तुझ्या या कृतीला आशीर्वाद देतो. आजपासून जो भाऊ आपल्या बहिणीकडे या दिवशी येईल आणि तिला प्रेमाने भेटेल, तिच्या हातून ओवाळणी घेईल, त्याचं आयुष्य दीर्घ आणि सुखी होईल. आणि जी बहीण भावाला मनापासून ओवाळेल तिचं आयुष्यही मंगलमय होईल. यमुनेच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिने म्हटलं, हा दिवस कायमचा स्मरणात राहावा. त्या दिवसापासून हा दिवस यमद्वितीया म्हणून ओळखला जाऊ लागला, जो आज आपण भाऊबीज म्हणून साजरा करतो.
ही कथा केवळ भावंडांच्या भेटीची नाही, तर ती दर्शवते नात्याची पवित्रता आणि प्रेमाची शक्ती. यमराज म्हणजे अंत आणि यमुना म्हणजे प्रवाह आणि जीवन. या दोघांच्या मिलनाने एक संदेश दिला की मृत्यू आणि जीवन हे दोन्ही एकमेकांशी जोडलेले आहेत. भाऊ आणि बहीण हेही तसंच, एकमेकांचं रक्षण आणि आधार. आज भाऊबीज म्हणजे फक्त भेटवस्तू किंवा फोटो नाही, तर त्यामागे आहे भावनिक बंध, जेथे बहीण भावाच्या कल्याणासाठी प्रार्थना करते आणि भाऊ बहिणीच्या सुरक्षिततेचं वचन देतो. या दिवशी आपण आपल्या बहिणीला, आईला, मुलीला या नात्यांच्या पवित्रतेचं स्मरण करावं. भाऊबीज हा सण म्हणजे कृतज्ञतेचा, प्रेमाचा आणि रक्षणाचा दिवस. यमराज आणि यमुनाची ही कथा आपल्याला शिकवते की नातं कितीही लांब गेलं तरी प्रेमाचं बंधन कधीच तुटत नाही. आज तुम्ही भावाला किंवा बहिणीला ओवाळत असाल तर त्या ओवाळणीत फक्त तांदूळ नाही, तर भावना, आठवणी आणि आशीर्वाद द्या. सोप्या श्रद्धेने, सोप्या आस्थेने. जय जय गुरुदेव दत्त.